संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीनिमित्त आचारसंहिता लागलेली आहे. यात 14 एप्रिल रोजी सर्वत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. सध्या आचारसंहिता लागू असल्याने वाई पंचायत समिती किसनवीर सभागृहात वाई तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाची वाई पोलीस प्रशासनाकडून मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यावेळी DYSP Balasaheb Bhalchim यांनी मंडळांना आवाहन केले आहे की सर्वांनी आचारसंहितेचे पालन करून जयंती उत्साहात साजरी करा. तसेच तहसील कार्यालय येथील एक खिडकीतून सर्वांनी परवानगीसाठी अर्ज करावेत. जर परवानगी घेतली नाही तर आचारसंहिता भंग म्हणून गुन्हा दाखल होऊ शकतो. तरी सर्व मंडळांनी परवानगी घ्यावी. वाई तालुक्यातील निळाकट्टा, आंबेडकर नगर, फुलेनगर, भीमनगर, गंगापुरी, बावधन, आकोशी, पसरणी, नागेवाडी, बोपर्डी, बोरगाव तसेच इतर सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. PI Jitendra Shahane यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. तसेच मीटिंगसाठी PSI Bipin Chavan, गोपनीय विभागाचे नेवसे दुदुस्कर तसेच अशोकबापू गायकवाड, जगदीश कांबळे, विशाल सपकाळ, स्वप्नील गायकवाड, भाऊसाहेब सपकाळ, श्रीकांत निकाळजे, दिलीप सोनावणे तसेच सर्व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.